नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेत आज आपण पाहत आहोत महिपत आणि नागराज एकत्र असल्याची गोष्ट सुमनने सायलीला सांगितलेली असते आणि तिला बोलवत असते. आता सायली विचार करते काय करू काय नाही आणि कुणालाही घरात न सांगता सायली निघालेली असते सुमनची मदत करण्यासाठी. आणि भरपूर वेळ झाला सायली घरात नाही आहे, तिचा फोनही लागत नाही, म्हणून अर्जुन काळजीत पडतो. चैतन्याला तो सांगू लागतो नक्कीच ती कुठल्या तरी अडचणीत सापडली असेल. तर तिला शोधण्यासाठी बाहेर गेल्यानंतर थोड्याच वेळात तिथे सायली येते आणि सायली आलेली पाहून इथे अर्जुनच्या जीवात जीव येतो. मग सायली सगळी घडलेली हकीकत सांगू लागते. 2-3 तास होऊन गेले, सुमन काकू कुठेही सापडत नाही आहे, म्हणजे नक्कीच त्या कुठल्या तरी संकटात अडकल्या असतील असा डाऊट इथे आता अर्जुन, सायली आणि चैतन्याला आलेला असतो. आता हे सगळं प्रकरण रविराजच्या कानावरती सायली, अर्जुन आणि चैतन्य घालतो. तर आपण नागराजच्या विरोधात कंप्लेंट करायची का अशी इथे विचारणा अर्जुनने केल्यानंतर माझ्या वहिनीला इतकी मारहाण करणारा नालायक जर भाऊ माझा असेल तर त्याची नक्कीच आपण कंप्लेंट करायला हवी. ती गायब झाली आहे, याच्या मागेही बहुतेक त्याचाच हात असेल. आता अर्जुनने पोलिसांना फोन करून सुमन गायब झाल्याची बातमी दिलेली असते आणि तिला गायब करणारी व्यक्ती म्हणून नागराजचं नाव सांगितलेलं आहे. चला तर मग पुढे जो ट्विस्ट येईल.